Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगोला, जिल्हा सोलापूर येथे 6 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या प्रफुल्ल कदम यांच्या महाराष्ट्र उपोषणाला मोठा पाठिंबा देण्यासाठी विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील सरपंच उपस्थित राहणार असून या उपोषणाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माननीय राजू शेट्टी यांनी पाठिंबा दिला आहे.
येत्या 6 नोव्हेंबरला सांगोला, जिल्हा सोलापूर येथे माननीय प्रफुल्ल कदम हे महाराष्ट्र उपोषण या नावाखाली उपोषणास बसणार आहे. त्यांचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने अंतर्मुख होऊन विचार करण्यासारखा आहे. ते उपोषण त्यांच्या वैयक्तिक प्रश्नासाठी करत नाही, तर महाराष्ट्रामध्ये बिघडलेली जी काय सामाजिक स्थिती आहे, राजकीय नेत्यांची शिवराळ भाषा, कमरेखालचे वार आणि असंसदीय पद्धतीनं अश्लील आणि अचरट बोलणं हे जे चालू आहे, त्यामुळं महाराष्ट्राचं पॉलिटिकल कल्चर फार बिघडून गेलेलं आहे. कधी काळी हा महाराष्ट्र शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र होता, समाज सुधारकांचा महाराष्ट्र होता, साधू संतांचा महाराष्ट्र होता काय असा प्रश्न पडावा अशा प्रकारची वक्तव्य आज सामाजिक क्षेत्रामध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर पैसे द्यायचं आणि पोस्टिंग घ्यायचं या प्रवृत्तीमुळं जे प्रशासनामध्ये असणारे अधिकारी आहेत ते आपण जनतेचे सेवक आहोत हे विसरलेले आहेत आणि म्हणून सर्वसामान्य जनतेबरोबर आरेरावीनं वागणे, सत्तेचा गैरवापर करणे, अधिकाराचा वर्दीचा गैरवापर करणे, अर्वाच्य भाषा वापरणे, राजकीय नेत्यांचे पाय चाटणे असले उद्योग आता करतायत. भ्रष्टाचाराची बजबजपुरी माजलेली आहे. या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात अगदी प्रसार माध्यमांना सुद्धा कुठेतरी शिस्त लागली पाहिजे, त्यांच्यावर आचारसंहिता लागली पाहिजे. हे सारे अत्यंत महत्त्वाचे, लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे विषय घेऊन प्रफुल्ल कदम हे आमरण उपोषण करतायत. त्या उपोषणाला माझा पाठिंबा आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे. मी 6 नोव्हेंबरला सांगोल्याला भेट देऊन त्यांना पाठिंबा देणार आहे.